नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण आमच्या गावातील पांडवकालीन दगड आणि गावचं निसर्ग याचा व्हिडिओ पाहणार आहोत. पहाटे आम्ही सगळी लवकर उठलेलो, साडेपाच सहालाच, कारण मुलांना आमच्या ट्रेकिंगला जायचं होतं. त्याच्यामुळे इकडे आता आम्ही पाणी तापवायला घेतलेलं आहे. सकाळची सुंदर पहाट, गावाकडची सुंदर निसर्ग दिसत आहे. सकाळी सकाळी सूर्य काय उगवलेला नाही आहे अजून, साडेसहा वाजलेले होते. इकडे सगळ्यांनी चहा पाणी घेऊन सगळे तयार झालेले आहेत, स्वेटर वगैरे घालून डोंगरात जाण्यासाठी. पांडवकालीन दगड पाहायचे होते. हे आता सगळे आता वाडीच्या मागच्या साईडने निघालेले आहेत. इकडे आमच्या सुनबाईचे चुलते आहेत, भाऊ आहेत, बहिणी आहेत, माझी मुलं आहेत, दिरांची मुलं आहेत, माझे आहो आहेत, आमचे चुलत सासरे आहेत. हे सगळे ट्रेकिंगसाठी निघालेले आहेत. आडसारवरून हे वरती गेलेले आहेत. आडसार हे जागेचं नाव आहे, वाडीच्या मागून तिकडून हे सगळे वरती ट्रेकिंगला निघालेले आहेत. इकडे सूर्योदय पण झालेला आहे. सूर्याची सुंदर किरणे दिसत आहेत इथे. हे सगळे आता निघालेले आहेत वरती डोंगरात. सूर्यही उगवलेला आहे. काय सुंदर निसर्ग दिसतोय पहा. आणि त्याच्यात ही सूर्यकिरणं, त्याच्याबरोबर आता ह्याची ह्यांनी सगळ्यांनी फोटो काढला. सूर्याची किरणं दिसत आहेत पाठीमागे, फोटो तेही दिसत असतील तुम्हाला. सुंदर फोटो काढून घेतला इथे आणि वरती निघाले हे सगळे. फार सुंदर निसर्ग आहे आमच्या गावाकडचा. आता हे डोंगरात चाललेले आहेत, डोंगराची वाट धरलेली आहे. डोंगरही तुम्ही पाहू शकता. सह्याद्रीच्या कड्या आहेत ह्या, या कड्यातूनच वरती जाणार आहेत ही. आणि हे दृश्य पाहण्यासाठी, पांडवकालीन दृश्य जे आहेत ती पाहण्यासाठी ही चाललेली आहेत. खाली हिरवगार निसर्ग, झाडं झुडपं, दगडधोंडे पार करत वरती चाललेले आहेत हे. थोडं ऊन पण लागायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं घामाघूम झालेले आहेत, पण तरीही वरती जायला थकले नाहीत ते. एवढे दमलेले आहेत पण सगळ्यांचा उत्साह अगदी कायम आहे.
अर्ध्यावर पोचलेले आहेत. आमच्या मंदिराचा कळस दिसत आहे खाली व्हाईट व्हाईट, आणि ही वरती मुलं सगळे हाय करत आहेत एकामेकाला आणि जात आहेत वरती. गवतही खूप होतं, त्याच्यामुळं कुसळ वगैरे खूप लागलेली होती यांना. सुंदर असा निसर्ग. हे पहा, हे आहेत पेशवेकालीन दगड, खूप जुने असे पांडव दगड यांना बोलतात. पाच दगड आहेत हे एका पाठोपाठ आणि खूप जुने. इथे सगळ्यांनी येऊन पोचल्यानंतर फोटो काढले सगळ्यांनी. काय सुंदर निसर्ग दिसतोय. इथून सगळा परिसर दिसतो खालचा, आजूबाजूची गावं, आमची वाडी, त्याच्यामुळं सगळ्यांनी इथून फोटो काढून घेतले. सुंदर निसर्ग दिसतोय आणि हे दगड पण खूप जुने आहेत. आता इथे या दगडांवर बसूनच सगळे निहाळत आहेत निसर्ग. खालचा आमची वाडीही इथून दिसते आणि आजूबाजूची गावंही दिसतात, त्याच्यामुळं ही लोकं सगळी पाहत आहेत कसं दिसत आहे. वरची डोंगरावरची गावं आहेत तीही दिसत होती तिथून. हे सगळे आता फोटो काढत आहेत. हा माझा मुलगा आहे, ही मुलगी आहे. सगळ्यांनी असे दगडावर बसून फोटो काढले. ही भावाची मुलगी आहे. खाली आमची सुंदर वाडी दिसते. इथे आता सगळ्यांनी एकत्र सेल्फी काढला आणि आता परतीचा प्रवास चालू केलेला आहे यांनी. सगळं काही व्हिडिओमध्ये घेता आलं नाही, कारण पाहायचा मोह झालेला होता, त्याच्यामुळं व्हिडिओ सगळा काढला नाही. जेवढं व्हिडिओमध्ये आलं तेवढंच दाखवते तुम्हाला. खूप सुंदर निसर्ग आहे आमच्या गावाकडे. हा छोटा मुलगा आहे तरी पण त्याचा उत्साहही पहा किती आहे पाहण्यासाठी. ही आमची वाडी आहे आणि हा निसर्ग. आता ही सगळी घरी पोचलेले आहेत आणि सगळे कुसळ काढत आहेत, कारण गवतात कुसळ खूप होती, त्याच्यामुळं सगळ्यांच्या स्वेटरला शूजला कुसळं लागलेली होती. त्याच्यामुळे सगळे हे अंगावरच्या कपड्यावरचे कुसळं, शूजवरची कुसळं, स्वेटरवरची, टोपीवरची असं काढत आहेत. दरवाज्यातच बसलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.